अतिशय साधी राहणी असलेले, वयाच्या साठीतही तरुणांना लाजवेल अशा झपाट्याने काम करणारे उद्योगपती गुलाबराव करंजुले पाटील यांचा वाढदिवस आज शहरात मोठ्या दिमाखात साजरा करण्यात आला. शहरातील अनेक भागात पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी मोठ्या प्रमाणात फ्लेक्स लावून शुभेच्छा दिल्या. तसेच रोज फाउंडेशनच्या वतीने गुलाबराव करंजुले पाटील यांचा अभिष्टचिंतन सोहळा स्वानंद हॉल येथे पार पडला.
हमारे बीच में फादर भी हैं। फादर, मैं पूरे गुलाबराव करंजुले पाटिल प्रतिष्ठान, रोज फाउंडेशन, उनके दोनों बेटों की तरफ से और यहाँ जितने भी लोग हैं उन सभी की तरफ से आपका welcome करता हूँ सर। और we are father, हम ब्लेस्ड हैं कि सर के इस बर्थडे के मौके पे आके आपने हमको ब्लेस किया। तो सब सब स्टार्ट करेंगे। बार बार दिल ये है, ये भी स्टार्ट करो, बार बार दिल ये है। बार बार दिल ये गाए, आप जियो हजारों साल, ये हमारी है। Happy birthday Gulab sir, happy birthday. बार बार दिल ये गाए, बार बार दिल ये गाए, दिल ये गाए, आप जियो हजारों साल, ये हमारी है आरज़ू। Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday. Thank you, thank you, thank you, thank you. हार्दिक हार्दिक स्वागत है। अप्पा के स्वागत के लिए हमारे अपने माननीय श्री जी वी के सर अपनी ब्लेसिंग हमको बनाए रखें। उन सबों ने इस पूरे कार्यक्रम के आयोजन में पूरी ताकत अपनी। मैं चाहूंगा all the teachers of C B U P C यहाँ पर कम आइए, Thane में छोटे चेतन भाई भी नहीं गया है। साइड से लाइन से सब लोग आइएगा, घूमिए, सबको लाइन से वहां पर।
गुलाबराव करंजुले पाटील हे एक असे व्यक्तिमत्व आहे ज्यांनी आपल्या कर्तृत्वाची छाप उद्योग आणि राजकारण दोन्ही क्षेत्रात उमटवली आहे. गरीब कुटुंबात जन्माला आलेले गुलाबराव यांनी आपल्या जिद्दी आणि परिश्रमाने यशाची शिखरे गाठली आणि अनेकांना प्रेरणा दिली. त्यांच्या वाढदिवसानिमित्त बी केबिन येथील स्वानंद हॉलमध्ये रोज फाउंडेशनच्या अध्यक्षा रोझलिन फर्नांडिस यांच्या वतीने मोठ्या दिमाखात गुलाबराव करंजुले पाटील यांचा अभिष्टचिंतन सोहळा पार पडला. यावेळी वाढदिवसानिमित्त अनेक कार्यक्रम आयोजित केले होते. विशेष म्हणजे समाजातील तृतीयपंथीयांसोबत आपला वाढदिवस गुलाबराव करंजुले पाटील यांनी साजरा केला. तसेच यावेळी ज्या तरुणींनी आणि महिलांनी सी डी टी पी योजनेअंतर्गत प्रशिक्षण घेतले होते अशा विद्यार्थ्यांना प्रमाणपत्र देऊन सन्मानित करण्यात आले. यावेळी विविध क्षेत्रातील नामांकित मान्यवरांची मोठ्या प्रमाणात गर्दी पाहायला मिळाली.
साहेबांचं सुद्धा खूप
जैन साहब आइए.
अतिशय उत्साहानं उपस्थित राहिला. या गावामध्ये जन्म झाला. आमचे ग्रामरत्न करण्याकरता, त्यांना शुभेच्छा देण्याकरता खास पाटणी मी बोलून गेलो आणि आप्पासाहेबांच्या त्या रूपातून औषधा का होईना, उपयोग होईना, शुभेच्छा देण्याकरता वर्षी त्यांच्या अन्य कुटुंब असतील त्यांच्या दरिया में या मोठी साधना आहे.
कितनी भी तारीफ की जाए उनकी.
नातं असावं आणि म्हणूनच हे सगळं होतंय. रोजलीन फर्नांडिस ताई तसेच या कार्यक्रमाला पूर्ण जगामध्ये प्रदर्शित करण्याबाबत केलं, सगळ्या जगात हा कार्यक्रम दिसतोय आणि याचं जे आयोजन केलं आणि याचं सर्वस्वी श्रेय आहे ते आमचे अनिल दादा गायकवाड. अनिल दादा गायकवाडचं सुद्धा माझ्यावर काय इतकं प्रेम आहे हे कधी कधी मलाच शंका पडते.
दोन हजार पाचच्या निवडणुकीमध्ये सुद्धा जर मी निवडून आलो असेल तर त्यांच्यामुळं, कारण की media, social media, print media याच्यामध्ये खूप मोठी ताकद आहे. तसेच आमचे अहमदनगरवरून मला विशेष शुभेच्छा देण्यासाठी आलेले माझे पुतणे पाडळीचे भास्करराव करंजुले साठे, तसेच सुभाष सुभाष शेठ करंजुले आणि माझे पुतणे जे शिरूरवरून खास मला आशीर्वाद देण्यासाठी आलेले करंजुले प्रेम करतात याची मला कल्पना आहे आणि त्यांच्या प्रेमामुळेच मला एक ऊर्जा मिळते आणि त्या ऊर्जेतून मी काम करतो आणि त्याचं मला श्रेयसुद्धा मिळतं. मला आनंद वाटतो की आपल्या या सर्वांचं एवढं पुण्य माझ्या पाठीशी असल्यामुळं आजपर्यंत मी कुठल्याही क्षेत्रामध्ये हार मानलेली नाही. एक इच्छाधारी माणूस म्हणून मी मला स्वतःला मानतो आणि मला असं वाटलं की मला आज हे पाहिजे आणि ते मला मिळतं. ही सर्व आपल्या सर्व पायाचीच पुण्यही म्हणावं लागेल. आज या ठिकाणी आमच्या काही मुली आहेत, सर्व माझा स्टाफ आहे, त्यांचं इतकं प्रेम आहे माझ्यावर की कधी कधी वाटतं की एवढं प्रेम मी कुठं परत यांना कसं देऊ, माझ्याकडे तेवढं असलं तर पाहिजे. आणि मी खरोखरच आपण सर्वांचा, आपण या ठिकाणी आलात, या कार्यक्रमाची शोभा वाढवली, मला आशीर्वाद दिले, माझ्यासाठी प्रार्थना केल्या. फातिमा शाळेचे फादर सुद्धा आले, त्यांनी मला आशीर्वाद दिले. नर्स मॅडम, सिस्टर या सुद्धा आल्या. सर्व जाती धर्माची लोक देऊन मला जे माझ्यासाठी प्रेयर केले, मला जो आशीर्वाद दिला त्याबद्दल मी सर्वांचा ऋणी आहे. आणि आत्ताच या कार्यक्रमाला माझे मित्र मिश्राजी तसेच त्यांचं मी या कार्यक्रमात स्वागत करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय maharashtra.
करने के लिए।
लोकमत और टीवी नाइन के पत्रकार, हमारे पत्रकार बंधु
பாடு பாடு பாடு. கேக் வெட்டும் பாடு. அடா அடா, கேமரா மேன இருக்குடா, இருடா. டே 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 டே, ஹாப்பி பர்த்டே.
कृपा कार्यक्रमामध्ये आलेले आहेत.
सभी स्टूडेंट्स.
से भगवान गणपति जी की इस शब्दों से इस शब्दों से मोरया मंगल मूर्ति।
आदरणीय
वर्ल्ड में live telecast हो रहा है सर.